पुणे येथील विमाननगर भागात एका अल्पवयीन मुलाकडून भरधाव वेगाने मद्यप्राशन करून गाडी चालवण्यात आली व त्यामध्ये दोन निष्पाप तरुण तरुणीस आपला प्राण गमवावा लागला. या संपूर्ण प्रकाराची चौकशी SIT मार्फत व्हावी ही मागणी नाशिक शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली.
निवासी उपजिल्हाधिकारी यांना एका निवेदनाद्वारे भेटले. काल ज्या पद्धतीने पुणे येथील विमाननगर भागामध्ये जो अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये दोन निष्पाप तरुण आणि एक तरुणी यांचा खेदजनक मृत्यू झाला. खरं तर अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेमध्ये 150च्या स्पीडनी गाडी चालवून भरधाव वेगाने त्या दोघांना चिरडलं आणि अत्यंत संतापाची लाट या महाराष्ट्रामध्ये पसरली. ज्या पद्धतीने 48 तासामध्ये पोलिसांची वागणूक, तपासणी यंत्रणावरचा संशय आणि सारखे रिपोर्ट बदलणं, FIRमध्ये बदल करणं, कोर्टामध्ये एक सांगणं, बाहेर एक सांगणं, ज्या पद्धतीने हे प्रकरण दडपण्याचं काम तेथील पोलीस यंत्रणा असेल, तपास यंत्रणा असेल आणि विशेषतः सत्ताधारी पक्षाचे काही विशेष लोकप्रतिनिधी, तिथले नेते ज्यांनी जो हस्तक्षेप केला, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक तणावाचं वातावरण, एक अतिशय निषेधार्थ वातावरण झालेलं आहे. याकरता आम्ही या सर्व प्रकरणाची SIT चौकशी व्हावी म्हणून आज जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे पुण्याप्रमाणे नाशिक येथे अनेक बेकायदेशीर हुक्का पार्लर असतील, बेकायदेशीर ढाबे असतील, बेकायदेशीर हॉटेल, बेकायदेशीर बार, जिथे या अल्पवयीन मुलांना नशा करण्याची परवानगी दिली जाते, अशा सर्व ढाबे, हॉटेल, बार, कॅफे यांच्यावर त्वरित कारवाई करावी आणि ते उद्ध्वस्त करावे म्हणून आज निवेदन दिले.
तसेच या अपघाताच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील बेकायदेशीर कॅफे, बेकायदेशीर ढाबे, बेकायदेशीर हॉटेल्स व बेकायदेशीर हुक्का पार्लर बंद व्हावे व अशा लोकांवर कारवाई करण्यात यावी असे या निवेदनामध्ये नमूद केलेले आहे. नाशिक शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आकाश छाजेड यांच्या नेतृत्वाखाली नाशिक शहर सेवा दलाचे अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर, बबलू खैरे, अल्तमस शेख, गौरव सोनार, अण्णा मोरे, राजकुमार जेफ आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक।